तर त्यांच्याकडून जाणून घ्या त्यांच्या मनात नेमकं कोण आहे आणि या भागातून त्यांना काय वाटतं, कुठला पक्षाचा लीड घेईल किंवा कुठला पक्ष त्यांच्या मनातला पक्ष, हे आपण जाणून घेऊया. ताई, तुमची ओळख सांगा.
नमस्कार, माझं नाव सुरेखा महेश कटके.
हां, सध्या या भागात निवडणुका सुरू आहेत.
हो.
भाजप आहे, शिवसेना आहे, दोन्ही शिवसेना गट आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, राष्ट्रवादीचे पण दोन गट आहेत, अपक्ष आहेत. तर तुमच्या मनात काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं निवडणुकीसंदर्भात?
माझ्या मते शिवसेनेचं धनुष्यबाणच आलं पाहिजे, कारण शिंदे साहेबांनी जे आपल्यासाठी लाडकी बहीण योजना आणली, तर हां, मुख्यमंत्री असताना आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री, पण घरगुती महिलांना खूप फायदा झाला त्याचा.
ते मुख्यमंत्री असताना, हो,
कोणाच्यावर अवलंबून राहायला लागत नाही. दर महिन्याला न चुकता 1,500 प्रत्येकीच्या अकाउंटला येतातच.
म्हणजे मुलांचा शाळेचा खर्च किंवा भाजीपाला असू,
मुलांच्या शाळेचा खर्च किंवा आपले ते उपयोगाला येतात, उपयोगी येतात.
अशाला ते पैसे उपयोगाला येतात. त्यामुळे लाडकी बहीण योजना,
बहीण पाहिजेच आमच्यासाठी आणि त्यासाठी तेच हवेत.
हां, त्यामुळे
धनुष्यबाण भागातून रवींद्र भाऊ धंगेकर यांच्या नेतृत्वात अक्षता निलेश धुमाळ ही उभी आहे आणि ती सामान्य घरातली आहे. आणि आम्हाला असं सगळ्यांना वाटतं की दुसऱ्यांच्या मागे लागण्यापेक्षा सामान्य स्त्रीनी आपल्यासाठी काहीतरी करू शकेल आणि ती कधीही आवाज दिला तर ती उभी राहते किंवा म्हणजे सामान्य घरातली आहे, त्यामुळं तिला एक संधी नक्की द्यावी सगळ्यांनी.
त्यांचे मिस्टर निलेश धुमाळ जे आहेत त्यांचं पण काम
हां, हो, त्याचंही काम आहे आणि ती म्हणजे सामान्य घरातली स्त्री असल्यामुळे आम्ही हक्काने न घाबरता तिथे जाऊ शकतो, त्यामुळं आमच्यासाठी ती हवी.
म्हणजे म्हणजे थोडक्यात असं तुमचं म्हणणं आहे की सर्वसामान्यांशी नाळ जोडणारी जी असेल,
जोडणारी आहे आणि आमच्यात उठणारी बसणारी आहे, सामान्य स्त्री धावून येऊ शकते, येतेच.
तुमच्या सुखादुःखात धावून येऊ शकते, धावून येते येत. हां, ओके, धन्यवाद.